तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हा ब्लॉग आहे गावाकडे जे फटाके फोडले होते आणि आकाशकंदील उडवला ते दाखवलं नाही, म्हणून ते दाखवासाठी हा ब्लॉग बनवला आहे. कारण तिकडे नेटवर्क नव्हतं चालत, तुम्हाला सांगलं होतं, त्याच्यामुळं आता इथंच नेटवर्क चालते आणि अपलोड पण लवकर होते, त्याच्यामुळं इथं बनवून एडिट करता. तर चला बघूया, पहिले बघूया आकाशकंदील आम्ही कसा काय उडवला.
याले का लायटर लागते कसं? ठीक आहे, मी लायटर खिशात ठेवून माझ्याकडे डब्बी देत आहे नाही हाय. लावता येते का नाही?
अलग राय विठ्ठल, अलग राय.
हे जरत आम्ही धागा
याले काही लावून जराच राहते
जाय
ई इकडं आहे होत आहे.
कसं का होत आहे?
इकडं बाकी आहे.
ते एका शिल्याहून लाव, सोडू नको भुऱ्या.
असेल बाई.
साला येतच राहील नाही ते आपल्या
जळलं का भुऱ्या? फुगल्याशिवाय सोडू नको, नाही तर सब सत्यानाश करशील आमचा.
फुगत आहे, घ्या घ्या, पकडा आता.
सिद्ध सिद्धच जाऊ दे.
ते पकडणार आहे.
अभिषेक तू भुऱ्या अलग होऊन जा.
अबे बर नको करू.
ए नाही फुगलं नाही ते थांबलं ना.
सोड सोड सोड
नको
नाही
नको ते तिकडे अंगा आहे. सार सारखं घे, सारखं घे, सारखं घे.
सोड ना.
भुऱ्या, तू नको, सोडून दे.
सोडला आता मी ना.
सोड ना.
सोडा ना तो.
बे पेटवता तुम्ही,
अभि पेटवला.
थांब अभिषेक, हे होऊ दे.
पडल जोरावर. अबे ही
फुगू द्या ना थोडस चांगलं.
फुगू तरी दे त्याले.
का फुगणार आहे? काय राहिलं?
गॅस पकडतच ना, पकडली नाही ते तर.
भुरं पाय भुरं मुनकं घालताय. मी बंद करतो व्हिडिओ.
अरे थांब, गॅस पुरं फू
नाही ना गॅस.
अबे ते इज्जत आलं न कवा पे- हे वाच बे.
झाला तर बाद दे.
डुप्लिकेट आहे बे.
तुम्हाला पेटवताच नाही आलं तर.
डुप्लिकेट आहे.
चायनावाल.
सोडून पा बरं. ए
गागरा झाल्यावर धुवा झाल्यावर धुवा धुवा होते धुवा.
खाली काऊन येते पण डुप्लिकेट.
बे पेटवून टाकशील.
पेटलं पण
देणार देणार, जाऊ देणार, धक्का देणार वर.
बे पन्नी पेटली.
फुटते का मी?
वा वा वा, जमलं जमलं बे बे जमलं.
जादा व्हिडिओ बना जाना तुम्ही व्हिडिओ.
साला कोणाच्या घरातून पडले बिले सांगतो तुले.
बोंबे इकडे झालं बे.
बे अभिषेक, बे अभिषेक
म्हणून म्हणलं
नाही जात आता, घरावर नाही पडत आता, घरावर नाही पडत
हा, त्याचाच महादेवी करायचे गोंडक आले.
बे तऱ्या जावं ना तिकडं बोडीत.
आता चाललं बघ.
आता, जाते वर. बे पेटू नको.
बे ते लहान आहे ना इस्तो इकडे तिकडे.
झालं आता, काहीच नाही दिसत आहे याच्यात.
पेटलं ते. ए, पेटलं बे ते.
पेटला रे.
पड प- आला खाली. ए अभिषेक.
भुऱ्या जाऊन राह तिकडं, भुऱ्या मांग जाऊन राह, मांग धावत जा.
बोडीत.